विशेष म्हणजे जमीन पण एकदम चहापत्ती होणी झाली.
बरोबर, जमीन पण नरम भुसभुशीत आहे.
जमीन पण एकदम नरम असते.
हा बघ आता हे
एकदम नरम भुसभुशीत झाली.
नरम राहते.
पांढऱ्या मुळ्या जमीन आता भूमी पॉवर याच्यामुळं आता नाही तर आपल्या जमीन एवढ्या कडक झालेल्या आहेत,
बरोबर.
कडक झालेलं आहे.
आपल्या भूमी पॉवरमुळे एवढे झाले.
आता याचा वापर कधीपासून करता डॉक्टर साहेब तुम्ही?
मी मागच्या 3-4 वर्षापासून करतो.
बरं बरं. या वापरान तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे.
आणि मामानं पण वापरलेलं टरबुजाला वापर केलेला आहे मामानं.
हो, मला टरबूज आपले गेलेले त्याच्यातून सुधारले पा.
बरं बरं.
हो, आणि टरबुजाची खूप मोठी अशी वाढ झाली.
चांगलं उत्पन्न पुन्हा समोर साहेब मे महिना होता, 44 तापमान होतं, त्या तापमानामध्ये आपल्या प्रॉडक्टमुळं माझे प्लॉट वाचले.
हां, गांडूळ वगैरे तयार झाले होते. बरं बरं. तर आता जमीन पण चांगली आहे, ऊसाची क्वालिटी पण चांगली आहे, या वापरान तुम्ही समाधानी आहेत.
क्वालिटी चांगली आहे, समाधानी आहे.
तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली. धन्यवाद.